मित्र हो, पिंपरी चिंचवड या ठिकाणी असणाऱ्या मोशी येथील मोशी भाजी मार्केट या ठिकाणी आम्ही आलो आणि हे तुम्हाला अगदी आतमध्ये जसं आपण एंट्री करू तर तुम्हाला हे लोकेशन दिसेल. अजून हे याचं काम होण्याच्या मार्गावरती आहे. तर एकदम समोर जेव्हा पाहाल तेव्हा असे मोठमोठे गोडाऊनची रांग दिसेल आणि तिथून उजवीकडे जे आहे ते तुम्हाला भाजी मार्केट दिसेल. तर हे उजवीकडे जे आहे तिथे फुले पण साईडलाच आहेत, अनेक प्रकारचे फुलं आपल्याला दिसतील. तसेच बाजूला अशा प्रकारचं हे पार्किंग आहे, इथे पे आणि पार्किंगची सुविधा आहे. इथून हा पहिला भाजी मार्केटचा गाळा तुम्हाला दिसेल आणि इथून याच्या बाजूला जे आहेत हे कांदे, बटाटे, तर ह्यांचे मोठमोठे ट्रक, टेम्पो यांच्या साहाय्याने पहाटे 4 वाजताच हे सर्व व्यापारी, शेतकरी हे ते आलेले असतात. येथे हा पहिलाच गाळा आपल्याला दिसेल आणि हेतून पुढे आम्ही सर्व हे गाळे इथं पाहून घेतले आणि कुठे कुठे काय काय प्रकारचा भाजीपाला हा विक्री होत असतो हे सुद्धा आम्ही अगोदर पाहून घेतलं. मित्र, तुम्ही पण या ठिकाणी आल्याच्या नंतर हे तीनही गाळे आणि बाहेर असणारा जो ओपन जो मार्केट भाग आहे तुम्ही तोही बघून घ्या. प्रत्येक गाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय फ्रेश असा हा भाजीपाला हा नुकताच ह्या मोशीच्या आजूबाजूला जितके गावं आहेत किंवा त्या शेतकऱ्याकडून हा भाजीपाला इथे आलेला आहे. आणि या ठिकाणी या घाऊक व्यापारी म्हणजे छोट्या व्यापाऱ्यांनी या गाड्यामध्ये अतिशय शिस्तबद्धपणे हा सर्व भाजीपाला मांडून ठेवलेला आपल्याला दिसेल. हे बघा, वजन काट्याद्वारे हे वजन केले जात आहे. इथे रेणुका, आरोही या दोघीही भाजी खरेदी करत आहेत आणि अनेक प्रकारच्या भाज्या हे घेताना दिसतील. तर ग्राहक मित्रांनो, हे मोशी मार्केट सकाळी 4 वाजता ओपन होते आणि दुपारी 1 वाजेपर्यंत बंद होते. तर तुम्ही सकाळ सकाळी पहाटे लवकर 4, 5, 6 वाजता आला तर तुम्हाला या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारचा फ्रेश भाजीपाला आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं देखील मिळतील. तर अतिशय कमी स्वस्तामध्ये येथे भाजीपाला मिळतो. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या आणि याला भेट द्या. या व्यापाऱ्याकडून जो भाजीपाला विकला जात आहे तर तो तुम्ही बाजूला असणाऱ्या वजन काट्याच्या माध्यमातून व्हेरीफाय करून घेऊ शकता. तसेच या गाड्यामध्ये काही ठिकाणी कॅमेरे देखील बसवलेले आहेत.
मित्रांनो, ह्याला काय म्हणतात, ह्याची कुठली भाजी बनवतात, ह्याला काय कशी करतात, बघायला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि लाईक.
तर मित्रांनो, मोशी भाजी मार्केटमधून आम्हाला एका हप्त्याभरासाठी जेवढा भाजीपाला लागणार आहे तर तेवढा भाजीपाला खरेदी करून आणलेला आहे. आता ह्या भाजीपाला काय काय आणलेला आहे आपण ते बघूया. हे बघा, ही घोळाची भाजी आहे जी मला फार आवडते. मला मी ओपन करून दाखवतो.
1 किलो
आणि ह्याची गाठ खूपच गच्च बसलेली आहे, ती ओपन करूया. मित्र हो, त्या ठिकाणी आपण जेव्हा भाजीपाला खरेदी करतो ते कमीत कमी 1 किलो तरी खरेदी केली पाहिजे. शक्यतो करून अर्धा किलो वगैरे मिळत नाही.
अर्धा किलो, 1 किलो असं.
क्वचित एखादा व्यापारी अर्धा किलो देण्यास तयार होतो. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जवळपास 3 ते 4 असे मोठमोठे <coughs> गाळे आहेत आणि तो प्रत्येक ठिकाणी आपण मार्केट हे फिरूनच बघायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणचा रेट काय आहे तो कळेल. आता हे बघा, ही घोळाची भाजी आहे. तर ही आरोग्याला फार चांगली असते असे माझे वडील, आई, आजोबा सांगायचे. तेव्हापासून मी ही भाजी खात आहे. हे बघा घोळ्याची भाजी, ही घोळ्याची भाजी आपण या टोपलीमध्ये काढूया. आणि भाजी जास्त आहे ना,
त्याच्यात नका ठेवू, पिशवीतच ठेवतात तो टेबल.
बरं
त्यात टोमॅटो टाकायचे.
ठीक आहे. आता ही गोळ्याची भाजी खूप जास्त आहे, ह्यात बसणार नाही आहे, तर आपण ह्यातच याला ठेवूया. ह्याच कॅरी बॅगमध्ये ही गोळ्याची भाजी आपण ठेवूया. आता काय काय खरेदी केलेलं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. ही आहे कोथिंबीर. कोथिंबीर ही 60 रुपये गड्डी किंवा 60 रुपये आजचा रेट आहे कोथिंबीरचा. आणि हे कारले आहेत 40 रुपये किलो हे कारले आहेत.
40 रुपये किलो,
थोडंसं खाली कॅमेरावरून दाखवा ना. आणि हे टोमॅटो आजच्या रेटला कमी रेट आहे. टोमॅटो आहेत 20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
आणि मित्र, हे जे ॲपल आहेत, ॲपल हे 120 रुपये किलो.
आता ती
जर तुम्ही बाहेर बाजारात मार्केटला बघायला तर रेट, तर हे रेट जवळपास 200, 180, 160 म्हणजे 150च्या पुढेच याचे रेट आहेत. तुम्ही फिरून बघा, तुम्हाला कळेल किती रेट आहेत. पण त्या ठिकाणी मला 120 रुपयाला हे मिळाले. हे झालं ॲपलचं, कोथिंबीर सांगून झालेले आहे.
कोथिंबीर 60 रुपये गड्डी,
आणि हे घोळ्याची भाजी,
40 रुपये किलो,
तर हे घोळ्याची भाजी आहे 40 रुपयाला. हे झालं तुम्हाला कारल्याचा भाव सांगितलेला, हे आहे 40 रुपये किलो. टोमॅटो तुम्हाला सांगितलेला, टोमॅटोचा भाव आहे 20 रुपये किलो, 3 किलो.
3 किलो घेतलंय.
आणि
शिमला मिरची आहे
हे
30 रुपये किलो.
बीटचा रेट किती आहे, कसं किलो आहे?
30 रुपये किलो.
तर हे 30 रुपये किलो बीटचा हा रेट आहे आजच्या मार्केटला. हा रेट हा कमी जास्त होत असतो.
शिमला मिरची 40 रुपये किलो.
शिमला मिरची 40 रुपये किलो. आणि
वांगे पण 40 रुपये. शक्यतो पण 40 50.
वांगे आहेत 50 रुपये किलो, 50 रुपये किलो.
50 आहे का 40? 50. 50 रुपये.
आणि ह्या हिरव्या मिरच्या ह्या आहेत, ह्या पण 50 रुपये किलो. ह्या दराने मी घेऊन आलो. आणि कढीपत्ता आपला 10 रुपयाचा लमसम तो घेऊन आलोय. आणि हे काय शेवगा, शेवगाचा दर सुद्धा 50 रुपये किलोच आहे,
शेवगा 50. 50 नाही हो, 60 आहे किलो.
60 रुपये किलो.
अर्धा किलो घेतलाय मी.
तर अर्धा किलो घेतले मी, 1 किलो सांगितलं गेला पण अर्धा किलो आणलाय, असू दे आता काय.
खूप महाग होतं.
आणि हे कोबी ही मात्र स्वस्त मिळाली 10 रुपयाला.
10 रुपयाला दिली.
फ्लावर आहे सॉरी.
आणि आम्हाला कारलं फसवत होते.
आणि ते
कारलं 30ला अर्धा किलो दिलं होतं आणि मी विचारले कसं किलो आहे, तर 40 रुपये किलो.
थोडक्यामध्ये काय की अशा लोकांना ते व्यापारी कधी वेळात काढू शकतात. तर थोडंसं जागरूक आपल्याला असावं लागतं की याचा रेट किती आहे, लक्ष आपलं पूर्ण पाहिजे तेव्हा आपल्याला समजू शकतं.
मग नंतर म्हणलं मग 1 किलो द्या ना, 10 रुपयाचे अर्धा किलो परत नंतर.
असे लोक फसतात, काय करणार.
नाही पण मीच म्हणलं ना त्यांना परत 10 रुपये.
तर
कारले टाकायच्यात, कारले टाकायच्यात,
चला मित्रांनो, एवढा भाजीपाला आपण आजचा खरेदी केलेला आहे. कारले याच्यामध्ये.
टाका तिथे.
हां, आता हे आपल्या फ्रीजमध्ये त्याला आपण लावून घ्यायचं आहे.
फ्लावर आहे 60 रुपयाला किलो.
एक आठवडाभर ह्या सर्व भाज्या या फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतील.
फ्लावर.
तर अशा प्रकारे हे सर्व भाजीपाला याचं नियोजन त्या ठिकाणी मिसेस रेणुका करणार आहेत. तर हे कोथिंबीर घ्या, हे ठेवा, तुम्हाला तुमच्या नियोजनप्रमाणे तुम्ही ते ठेवू शकता. हे काय, हे फ्लावर आहे आणि हे
फ्लावर 60 रुपये किलो आहे. अर्धा किलो आणले ते. कोबी,
कोबी, this is a kobi, this is a flower, त्याला बोलतो पत्ता कोबी.
पत्ता कोबी बोलतात त्याला.
तर हे स्वस्त मिळालं. तर मी जर एकटा गेला असतो तर जवळपास 1 किलोच्या वरच मी हे सर्व भाजीपाला घेत असतो. परंतु मिसेस रेणुका आल्यामुळे त्यांनी अतिशय काटछाट करून हा भाजीपाला अर्धा किलो असं काय काय थोडंसं कमी रेटने घेतलेलं आहे.
अर्धा अर्धा किलो.
आणि खूप
मी जास्तीत जास्त 500 रुपयाच्या आत सगळं आणले.
जवळपास 2 ते 3 गाड्या मी फिरलोय, त्यामुळे भाजीपाला मला स्वस्त म्हणण्यापेक्षा
फक्त किती.
ते त्या ठिकाणी जे रेट असतात ते दररोज रेट नेहमी चेंज होत असतात, म्हणजे मागणी आणि पुरवठा याच्या हिशोबाने हे रेट नेहमी कमी होतात. मित्रांनो, हे जे आपले हा जो भाजीपाला आणलेला आहे हा सकाळ सकाळ जर मी गेला असतो ना तर अतिशय फ्रेश असा भाजीपाला मिळाला असता.
आणि आम्हाला पालेभाज्या नाही भेटल्या, उशिरा गेल्यामुळे पालेभाज्या नाही भेटल्या.
रात्री आम्ही जवळपास 11 वाजता पोहोचलो ना,
हा तिथं
ट्रॅफिक खूप जाम होती, तर 11 वाजता पोहोचलो आम्ही. तेव्हा बऱ्याच ग्राहकांची संख्या ही कमी झालेली होती.
10 वाजता घरातून गेलो, 11 वाजता पोहोचलो.
तर तेव्हा तरी पण अशा अवस्थेला मी भाजीपाला आणला, कारण सकाळी 4 वाजता हे मार्केट जेव्हा सुरू होतं तेव्हा फ्रेश भाजीपाला हा त्या मार्केटला आलेला असतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे लहान व्यापारी हे मोठ्या व्यापाऱ्याकडून हे माल खरेदी करतात आणि आमच्यासारखे छोटे जे ग्राहक आहेत ते पण त्या ठिकाणी जातात.
पुढच्या वेळेस
आणि त्या ठिकाणी जे मोठमोठे गाळे आहेत त्या गाळ्यामध्ये खूप व्यापारी, छोटे व्यापारी असतात, तर त्यांच्याकडून आम्ही हा माल खरेदी करत असतो. आणि त्या ठिकाणचा <coughs> जो भाजीपाला आहे तो शक्यतो करून 1 kg 1 किलोच्या वरचा घ्यावा लागतो. तर खूप ठिकाणी असं फिरावं लागतं तेव्हा असा भाजीपाला मिळतो. त्या ठिकाणी फ्रेश असा भाजीपाला मिळतो, कारण त्या मोशी मार्केटच्या बाजूलाच भरपूर जे गावं आहेत तर त्या गावातला ताजा तवाना फ्रेश माल हा त्या मोशी भाजी मार्केटला येत असतो. तेव्हा तुम्ही देखील या मोशी मार्केटच्या जवळपास जर असाल तर नक्कीच तिथून हा भाजीपाला खरेदी करावा असं तुम्हाला मी एक सांगू इच्छितो. शेवटी तुमची इच्छा आहे तुम्हाला खरेदी करायचं आहे की नाही ते तुम्ही ठरवा, परंतु मोशी मार्केट खूप मोठा आहे, खूप वेगळा आहे.
ठीक आहे.
<coughs> जर तुम्हाला कधी मोशी मार्केट बघण्याची जर इच्छा झाली तर तुम्ही जाऊन नक्कीच त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता.
आणि भेंडी, भेंडी कशी होती?
खास बघण्याकरता मोशी मार्केट कसं आहे ते.
भेंडी 60 रुपये किलो होते,
भेंडी ही 60 रुपये किलो आहे,
पण एक अर्धा किलो घेतले मी.
तर याने अर्धा किलोच घेतलेला आहे. तर अशा प्रकारचा इतका भाजीपाला आम्ही आजच्या ह्या आठवड्यामध्ये खरेदी केलेला आहे. तर पुढच्या आठवड्यापर्यंत हा चालणार आहे.
आणि आम्हाला पालेभाज्या नाही भेटल्या उशिरा गेल्यामुळे,
पालेभाज्या नव्हत्या अजिबात, आम्ही 2-3 गाडी फिरलो तर पालेभाज्या हे संपलेल्या होत्या.
संपलं होतं.
थोडक्यात काय की सकाळी लवकर जर गेला तर तुम्हाला सर्व प्रकारचा ताजा भाजीपाला मिळू शकतो.
आणि लिंबू कसा होता?
लिंबूचा रेट होता जवळपास 130 रुपये किलो, इतका रेट असल्यामुळे आम्ही लिंबू खरेदी नाही केले.
130 रुपये किलो. केलाच नाही.
परत बटाटा
पण ह्याला काय म्हणतात मला माहिती असेल ते सांगा. मी एक आणलं आहे, फळ नाहीये, भाजीच बनवतात त्याची, माहिती मला, पण त्याचं नाव काय माहित नाही.
एक छोटंसं फळ आहे मित्रांनो, तर हे काय प्रकार आहे मला माहीत नाही.
कोंडी का काहीतरी बोल, तोंडी, तोंडलं नाही, हे तोंडलं दुसरे असतात ना.
तोंडलं मग तू त्या ठिकाणी का नाही विचारलं त्यांना व्यापाऱ्याला?
गर्दी खूप होती.
मित्रांनो गर्दी असल्यामुळे आम्ही काय विचारलं नाही, परंतु तिथून हा एक
मग आणले तोडून नाही रे बाळा, विचारत होतं पण त्यांना चान्सच नव्हता.
लिंबासारखा छोटंसं फळ आहे. आता या फळाचं नाव काही माहीत नाहीये, जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
हो का इथं हे काय बघा,
मग तुम्ही म्हणाल की तुम्ही व्यापाऱ्याला का नाही विचारलं, त्या ठिकाणी फारच गर्दी होती म्हणून आम्ही त्या व्यापाऱ्याला आम्ही विचारू शकलो नाही, आम्ही ते घेतलं पण नाही.
गर्दी होती, मग घेतलं पण नाही, विचारलं पण नाही.
आम्ही त्यांना विचारूनच हा कन्फर्म करणार होतो हे काय आहे, परंतु नाही करू शकलो. नेक्स्ट संडेला आम्ही जेव्हा जाऊ ना तेव्हा मात्र आम्ही कन्फर्म करू हे कोणतं फळ आहे किंवा काय आहे याचं. तर मित्रांनो
आणि हे पण घेतलेलं आहे, काय म्हणतात वाल, 50 रुपये किलो ना?
वॉल सुद्धा घेतलेली आहे, ते घेतले ते आपण अर्धा किलो घेतलं ना?
50 का 60 रुपये किलो.
हां, 60 रुपये किलो होती ही वाल.
अर्धा किलो घेतले.
ही वाल घेतली अर्धा किलो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला घेतलेला आहे.
पांढरी वाल आहे. गवार पण घेतले, गवार 40 रुपये.
गवार घेतलेली आहे 40 रुपये.
40 नाही, 80 रुपये किलो.
80 रुपये किलो होती गवार, ते घेतले. दाखव ना गवार तिथं खाली.
गवार चांगली आहे, मस्त.
गवार कोवळी आणि ताजी फ्रेश आहे.
फ्रेश फ्रेश.
तर असा इतका भाजीपाला खरेदी केलेला आहे. फक्त एवढंच की सकाळी पहाटे लवकर गेलं पाहिजे, 7ला किंवा 8ला वगैरे, तर तुम्हाला भरपूर भाजीपाला त्या ठिकाणी मिळतो बघायला. त्या ठिकाणी भरपूर असे गाळे आहेत. पलीकडे फळांचं वेगळं आहे, आतमध्ये जे मोठमोठे जे गाळे आहेत ना त्या गाळ्यातला भाजीपाला तो वेगळा आहे. आणि फ्रंटला मोठमोठे बटाटे आणि कांदे यांचे खूप मोठे असे व्यापारी बाजूला असतात, ते तुम्हाला बघायला मिळतील.
यातले देठ काढा.
आणि साईडला बाजूला मोठमोठे असे गोडाऊन आहेत, तिथे मोशीची ही बाजार समिती आहे, तुम्हाला तेही बघायला मिळेल. तर <clears throat> ह्या मिरच्या, ह्या मिरच्या कसं किलो मिरच्या?
देठ काढायचे. हे ना असे काढून टाकायचे. 50 रुपये किलो.
50 रुपयाला किलो ह्या मिरच्या आहेत.
असं करून टाका.
तर ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. तर आजचा हा भाजीपाला आपण आणलेला आहे मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? तुम्हाला आजचा ब्लॉग आवडल्यास त्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच माहितीमध्ये आपण भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.